यवतमाळ नगर परिषद घनकचरा निविदा प्रक्रियेमधील गैरप्रकार संबंधी महाराष्ट्रातील तब्बल सतरा आमदारांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाला सरकारतर्फे हिवाळी अधिवेशनात नगरविकास मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी उत्तर दिले.
एक जी डीएम एंटरप्राइजेसला टेंडर दिलेलं आहे त्याच्या पद्धतीची त्याची चौकशी चालू आहे का, हा जो प्रश्न विचारलेला आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये खरं नाही असं म्हटलेलं आहे. आणि तुम्ही जी विभागीय चौकशी सांगता त्याच्यामध्ये हेच प्रकरण न्यायप्रविष्ट होतं आणि न्यायालयानं सांगितलं होतं की त्यांना ज्या वेळेमध्ये कागदपत्र सबमिट करायची होती त्या अधिकाऱ्यांनी ती कागदपत्र सबमिट न केल्यामुळं हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे त्यांची विभागीय चौकशी झालेली आहे. विभागीय चौकशीमध्ये जे काय आलेले आहे त्या पद्धतीनं कारवाई केली जाईल.
यवतमाळच्या शहर काँग्रेसचे अध्यक्ष चंद्रशेखर चौधरी तसेच कंत्राटदार संघटनेचे सदस्य सामाजिक कार्यकर्ते ओम तिवारी यांनी यवतमाळ नगर परिषदेत सुरू असलेल्या अनेक गैरकारभाराविरोधात आवाज उठविला आहे. राजकीय वरदहस्ताने काही मोजक्याच मोठ्या कंत्राटदारांना हाताशी धरून तसेच नियमबाह्य अटी लावून लहान कंत्राटदारांना स्पर्धेतून बाद करण्याचा कट रचला गेला आहे. यवतमाळ नगर परिषद हद्दीमधील कचरा उचलण्यासाठी बारा पॉईंट सत्तेचाळीस कोटीची निविदा काढण्यात आली होती. हे काम विशिष्ट संस्थेला मिळावे तसेच अपहार करण्याच्या उद्देशाने नगर परिषद प्रशासनाने या निविदेमध्ये नियमबाह्य अटी व शर्ती लागू केल्या. बारा कोटीचे काम असताना तीन वर्षात एकशे वीस कोटीचे काम केल्याचा अनुभव, मॅकेनाइज स्वीपिंग मशीन अशा प्रकारच्या नियमबाह्य अटी लागू करण्यात आल्या. या अटींमुळे अनेक स्थानिक तसेच राज्यातील संस्था निविदा दाखल करू शकल्या नाही. आता हे काम मुंबई येथील डीएम एंटरप्राइजेसचे महेश पाटील यांच्या संस्थेला देण्यात आले आहे. दरम्यान या अन्यायाच्या विरोधात न्याय मिळण्यासाठी जनआधार सेवाभावी संस्था लातूर मार्फत यवतमाळ येथील ओमप्रकाश तिवारी यांनी नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. याशिवाय चंद्रशेखर चौधरी तसेच ओम तिवारी यांनी महाराष्ट्रातील अनेक आमदारांना यवतमाळ नगर परिषदेमध्ये सुरू असलेल्या गैरप्रकार प्रकरणी विधानसभेत आवाज उचलण्याची विनंती केली होती.
हा यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ शहरातील घनकचरा व्यवस्थापनासाठी विचारला गेला. प्रश्नामध्ये उत्तरामध्ये आपण जे सांगितलं, आपल्याला काही दुरुस्ती करायची आहे का, मी मुद्दाम विचारतो, कारण तुम्ही जे म्हणालात त्यामध्ये हे खरे नाही, याचं उत्तर आहे खरे आहे माझ्याकडे म्हणून काही दुरुस्ती असेल सांगा. दुसरा, आपण म्हणालात यवतमाळ नगर परिषदेने घनकचरा व्यवस्थापन निविदा प्रक्रिया राबवून डीएम एंटरप्राइजेस यांना निवड केली असून त्याबाबत करारनामा सोळा तीन तेवीस रोजी केलेल्या दरम्यान उपकंत्राटदार नेमल्याबाबत कोणतीही बाब
नगर परिषदेच्या निदर्शनास नाही. आपण असं म्हणा, याच्या दुरुस्ती नाही ना. तुम्हाला मी हे पत्र पाठवतो नगर परिषदेच्या टिप्पणीचं, नगर परिषदेच्या सीओचं. त्यांनी स्वतः, अध्यक्ष महोदय, त्यांनी स्वतः हे कंत्राट सबलेट केलेलं आहे. त्याचं उत्तर आहे, तुम्हाला पाठवतो, तुम्हाला कारवाई करावी. मूळ प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, यांनी पूर्णतः निविदेमध्ये यामध्ये बारा कोटी ची ही निविदा होती, बारा कोटी अठ्ठावीस लाखाची. पूर्वी त्यांनी निविदेची अट घातली चाळीस कोटी तीन वर्षा एका वर्षाचा अनुभव. नंतर ती निविदा रद्द केली, चाळीस कोटी तीन वर्षासाठी घातली. अध्यक्ष महोदय, कारण वेळेचं बंधन आहे, मला लक्षात आहे, आपण चौपन्न मिनिट झाले. तुम्ही मगाशी प्रश्नाचं उत्तर देत असताना सांगितलं होतं की चौकशी झाल्यावर कारवाई करू.
सबर मत कर जरा सा.
चौकशी अहवाल याच मुख्याधिकाऱ्याच्या संदर्भात विभागीय आयुक्ताने आपल्याकडे पाठवून, सरकारकडे पाठवून, अध्यक्ष महोदय, आज
दरवाजा बंद करतो पहले.
हे पाठवून म्हणजे तुम्हाला निधी पांडे, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांचा अहवाल शासनाकडे प्राप्त आहे आणि हा अहवाल देऊन आज सतरा चार दोन हजार तेवीस ला अहवाल गेलाय.
देखिए, मुद्दा उठाया ना.
आज आपण कोणत्या महिन्यात आहोत? आणि याला तिथे सेवेत ठेवणं हे उचित होणार नाही.
नक्की.
यांनी भ्रष्टाचार केलाय, सिद्ध झालाय, हा अहवाल आहे, तुमच्याकडे पाठवतो मी. तुम्ही यावर आत्ताच्या आत्ता निलंबनाची कारवाई करणार आहात का? याला तीन पत्र, एक तीन तेवीस ला विभागीय आयुक्तांनी दिलं, पंधरा तीन तेवीस ला दिलं, एकतीस तीन तेवीस ला दिलं.
बढ़िया.
हे पत्र देऊन यांनी उत्तर दिलं नाही. मग विभागीय आयुक्तांनी चौकशी स्वतः अधिकारी पाठवून केली, यामध्ये हा दोषी आढळलाय आणि याला निलंबित करा अशी कारवाईचा अहवाल विभागीय आयुक्तांनी दिल्यानंतर आज चार सतरा चार ला दिला. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, या अहवालाच्या आधारे तो दोषी आहे, तो भ्रष्टाचारी आहे, तो तीन ठिकाणी जर दंगला, म्हणजे आपल्याला सांगतो, मुख्याधिकारी होता, तीनही ठिकाणी त्याच्यावर विभागीय चौकशी झालेली आहे. आणि माझा प्रश्न स्पेसिफिक एवढाच आहे अध्यक्ष महोदय, की विभागीय आयुक्ताच्या अहवालानुसार त्यांना आपण निलंबित करणार आहात का? हा माझा पहिला प्रश्न. याचं उत्तर नाही आलं तर मी दुसरा प्रश्न विचारतो.
या तक्रारीची राज्यातील आमदार विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, सुरेश वरपुडकर, डॉक्टर नितीन राऊत, प्राध्यापक वर्षा गायकवाड, अमीन पटेल, अस्लम शेख, धीरज देशमुख, अमित झनक, विश्वजित कदम, सुभाष धोटे, सुनील केदार, विकास ठाकरे, प्रतिभा धानोरकर, मोहन हंबर्डे, संजय जगताप, विक्रमसिंह सावंत यांनी दखल घेत विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात तारांकित प्रश्न उपस्थित करून सभागृहात चर्चा घडवून आणली.
क्या बात है.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य अ, विरोधी पक्षनेते आदरणीय वडेट्टीवार साहेबांनी जो मुद्दा मांडला ह्याच्यामध्ये दोन महत्वाचे भाग आहेत. एक जी डीएम एंटरप्राइजेसला टेंडर दिलेलं आहे त्याच्या पद्धतीची त्याची चौकशी चालू आहे का, हा जो प्रश्न विचारलेला आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये खरं नाही असं म्हटलेलं आहे. आणि तुम्ही जी विभागीय चौकशी सांगता त्याच्यामध्ये हेच प्रकरण न्यायप्रविष्ट होतं आणि न्यायालयानं सांगितलं होतं की त्यांना ज्या वेळेमध्ये कागदपत्र सबमिट करायची होती त्या अधिकाऱ्यांनी ती कागदपत्र सबमिट न केल्यामुळं हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे त्यांची विभागीय चौकशी झालेली आहे. विभागीय चौकशीमध्ये जे काय आलेले आहे त्या पद्धतीनं कारवाई केली जाईल.
अध्यक्ष महोदय, मी दोन्ही एक तर त्यांनी सबलेट केलं करता येत नाही. पहिल्यांदा निविदा चाळीस कोटीची एक वर्षाचा अनुभव सांगितला, दुसरी निविदा काढली तीन वर्षामध्ये चाळीस कोटी त्यांनी त्या आपल्या माणसाला देण्यासाठी. त्यानंतर एक काम सबलेट करता येत नाही, सबलेट केल्याची टिप्पणी आहे मुख्याधिकारी स्वतःची सहीची, हे तुम्हाला मी पाठवतो. त्यानंतर विभागीय आयुक्त यांचा स्वयंस्पष्ट अहवाल आहे की त्याला निलंबित करा, सेवेतून काढा, त्या ठिकाणी ठेवणे उचित होणार नाही. तरी तो तिथे आहे चौथ्या महिन्यापासून. आज आपण बारावा महिना, आठ महिने झाले, ती नसती नगर विकास खात्याकडे आहे. अध्यक्ष महोदय, एवढं असू नये, त्याला निलंबित करणार असाल म्हणजे तो भ्रष्टाचाराला तुम्ही चालना देत आहे. हे दोन्ही पत्र बघा, पुरावे देतो मी. पुरावे देऊन एखादा अधिकारी त्या नगर परिषदेची वाट लावत असेल, बारा कोटीचा भ्रष्टाचार केलाय त्यांनी, त्यांनी केलेल्या सर्व कामं निकृष्ट आहेत हे सुद्धा सांगितलंय चौकशीमध्ये, तरी कारवाई होते. आणि म्हणजे विभागीय आम्ही विभागीय आयुक्ताचा अहवाल बघून कारवाई करू. आठ महिन्यापासून माननीय मुख्यमंत्री महोदय तुमच्याकडे ती नसती आहे, मी मुख्यमंत्री महोदयांकडे पाठवतो, हे घेऊन जा आणि आपण बघा खरा आहे की खोटं आहे. मी जर असत्य बोललो माफी मागतो सभागृहाची, पण हे चुकीचं उत्तर देऊन सभागृहाची दिशाभूल करता कामा नये. कारवाई व्हावी, त्याला आता निलंबित करावं ही माझी मागणी अध्यक्ष महोदय. आवश्यकता असेल आपल्याकडे हे पुरावा पाठवतो, आपण तिथून निर्देश द्या, पण चुकीच्या वर पांघरून घालू नका, त्याला सपोर्ट करू नका, अशी माझी मागणी अध्यक्ष महोदय.
नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय मला अध्यक्ष महोदय मी काही चुकीचं उत्तर दिलं नाही. विरोधी पक्ष नेत्यांनी असं सांगितलं की विभागीय आयुक्तांच्या चौकशीमध्ये काही गोष्टी आलेल्या आहेत. मी स्पष्ट असं सांगितलं की विभागीय आयुक्तांचा जो अहवाल आलेला आहे त्या त्यावर तातडीनं कार्यवाही केली जाईल, पंधरा दिवसात कारवाई केली जाईल.
ठीक आहे.
यालाच कनेक्टिंग एक माझा छोटासा प्रश्न आहे.
एकूणच राज्यातील तब्बल सतरा आमदारांनी तारांकित प्रश्न उपस्थित केल्याने सभागृहात खळबळ उडाली आहे. सदर प्रश्नी नगरविकास राज्यमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी उत्तर दिले, पण आमदार विजय वडेट्टीवार यांनी मंत्र्यांच्या उत्तराला उडवाउडवीची उत्तरे संबोधून सभागृहाची दिशाभूल करीत असल्याचा आरोप केला.
नगरपालिका, नगरपंचायती यांच्यामधले जे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट च्या सगळ्या टेंडर्स असतात त्याच्यामध्ये सातत्याने सबलेट केलेले जातात आणि त्याच्यामुळे त्या नगरपालिकामध्ये, त्या नगरपंचायतीमध्ये स्वच्छता राहत नाही, ही वास्तविकता आहे. तर याला कंट्रोल करण्यासाठी अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट काय करणार आहे? सन्मान्य मुख्यमंत्री साहेब, आपल्याकडे ते डिपार्टमेंट आहे आणि आपल्याकडनं ते अपेक्षित आहे.
प्रश्न उत्तराचा तास संपला आहे.
एवढं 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 संपू देत ना.
संपला आहे.
तर पॉलिसी मेकिंग आहे साहेब, आपण पॉलिसी मेकिंगसाठी इथे बसतोय.
संपलं.
नगरपंचायत, महानगरपालिका आणि नगरपालिका इथे जे सबलेट जे टेंडर्स होतात त्याच्यामध्ये वेगळी व्यवस्था करण्याची गरज आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तिवसा नगरपंचायतीचा ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली. नगरपंचायत ती डेव्हलप करण्यासाठी मग सगळा सपोर्ट जर सिस्टम मिळाला तर ती डेव्हलप होते, नाही तर नाही होत.
यावरून मुख्यमंत्री यांनी स्वतः सदर प्रकरणी गंभीर दखल घेत येत्या पंधरा दिवसात कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहे.
ताईंनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या त्या संदर्भामध्ये मी संबंधित आपल्या प्रधान सचिवांना निर्देश देईन आणि आपल्या सूचना ज्या आहेत त्याप्रमाणे आपण नगर विकास विभागाकडून ज्या काही त्रुटी असतील त्या आपण दूर करून एक पॉलिसी धोरण आपल्याला निश्चित करायला लागेल. नक्की करू.
Vidarbha news bureau, Amravati.